Yes, great morning.
तुमची ओळख दाखवायची आहे.
Yes, great morning, great morning all of you. माझं नाव मयुरी बजरंग गावले, भोसरी पुणे येथून आहे. वाढत्या वजनामुळे या कॉलवरती आले होते. वाढतं वजन म्हणजे शहाण्णव किलोची मी होते ज्यावेळेस मी या कॉलवरती आले होते. तीन महिन्यामध्ये अमेझिंग असा तीस किलोचा फॅट लॉस, weightloss केला आहे मी आणि <clears throat> triple XL वरून आता मी एम वरती आहे. अमेझिंग बॉडी ट्रान्सफॉर्मेशन झालं आणि त्याच्यानंतर अमेझिंग असं लोकांनी विचारलं पण कसं झालं, काय झालं, आणि त्याच्यानंतर हेही सांगितलं की आता हे खाल्ले वजन कमी होतं आणि नंतर सोडलं की वाढतं. पण आज मी तीन वर्ष झाले या फॅमिलीमध्ये टिकून आहे आणि एकही किलो वजन वाढलं तरी ते कमी करणं आपल्या हातात आहे आणि प्रॉपर मेंटेन ठेवणं हे आपल्याच हातात आहे. वजन कमी करण्यासाठी मी जे काही एफर्ट्स घेतले होते त्याच्या सत्तर ऐंशी टक्के मला टिकवून ठेवण्यासाठीही घ्यावे लागतात. अर्निंग आणि बर्निंगची प्रोसेस शिकली तर जे कमी केले ते कधीच वाढत नाही. तितकं वाढवण्यासाठी आपण जर खाल्लं तर शंभर टक्के मी काय कोणी जरी जगाच्या पाठीवर असेल तरी ते वजन वाढणारच आहे. पीसीओडीचा मला दहा वर्षापूर्वीचा त्रास होता. दहा वर्ष पीसीओडीचा त्रास होता आणि तो दीड ते दोन महिन्यामध्ये या कॉलवरती आल्यानंतर कव्हर झाला. खूप सुंदर असं बॉडी ट्रान्सफॉर्मेशन झाल्यानंतर कॉन्फिडन्स लेवल वाढला. बोल बोलता येत नव्हतं असं नाही, बोलता येत होतं पण त्याला काही लॉजिक नसायचं. आता इन लॉजिक गोष्टी कमी होतात आणि लॉजिकली गोष्टी जास्त होतात आणि मला मिळालं ते इतरांना देत देत इतक्या साऱ्या लोकांपर्यंत मी पोहोचले की मलाच माहिती नाही मी आता म्हणजे पुण्याच्या बाहेरही म्हणजे हॉल महाराष्ट्रामध्ये इंस्टाग्रामच्या माध्यमातून मी पोहोचले. माझा ड्रास्टिक चेंज मी फक्त इतरांना दाखवण्याचा प्रयत्न केला आणि आरोग्य देत गेले. खूप सुंदर फॅमिली आहे. आपण टिकून राहिले तर शंभर टक्के आपला रिझल्ट टिकून राहतो. Thank you म्हणेन मी ज्योती मॅम आणि लतीश सरांना. ज्योती मॅमचं स्टेटस बघून मी या कॉलवरती आले होते. ज्योती मॅमला ओळखत होते पण विश्वास नव्हता, कारण याच्या अगोदर सगळं काही केलेलं होतं. जिम मी मी दोन अडीच वर्ष जिम केली होती. चालायला जाणे, वॉकिंग करणे, धावणे, दोरी उड्या मारणे, जो डाएट असतो युट्यूबवर बघून, युट्यूबचे सगळे फंडे, मेथी भिजत घाला, म्हणजे जे काही नाही असं नाही की केलं नाही. त्यामुळे मी कंटाळले होते. मला असं वाटायचं मरू दे आता वजन काही कमी होत नाही, आपण कुठे लॉजिक लावायची काहीच गरज नाही, जे आहे जसं आहे तसं चालू द्या. पण कधी कधी कोणाला म्हणतात ना, कोणी कोणी आपल्यासाठी चांगलं असतं आणि कोणी वाईटही असतं. माझ्यासाठी ते चांगलं ठरलं. मला बोललं गेलं की एवढे जाड झालात तुम्ही, कायमच बोलायचे लोक किती जाड आहे, सगळेजण हसायचे आणि मला त्याचा काही फरक पडत नव्हता, कारण आता जे दिले देवाने ते प्रयत्न करून कमी होत नाही, त्याच्यावरती काय ऑप्शन सापडत नाहीये. तर मग समोरच्याला एवढंच म्हणायचं, मी खात्यापित्या घरची आहे, तुमच्या घरचं खात नाहीये. पण कधी कधी अशी किक बसते की असं वाटतं की वजन कमी करावं आणि ती किक मला बसली आणि बाय डिफॉल्ट ज्योती मॅमला पाहून पाहून मी इन्स्पायर झाले म्हणता येईल. आणि त्यांचं जे स्टेटस होतं ते बघून मी त्यांना कॉल केला, लिंक घेतली, पासवर्ड घेतला, वर्कआउट करत राहिले आणि हा चेंज तुमच्यासमोर आहे. आणि एवढंच सांगेन, आला हा टिकणे गरजेचं आहे. टिकलात तर शंभर टक्के बदल होतो, नाही टिकलात तर शंभर टक्के अं, तुम्ही आहे त्या स्थितीमध्ये जायला वेळ लागत नाही. वजन कमी केल्यानंतर बऱ्याचशा सदस्यांना असं वाटतं की आमचा चेहरा खूप रुक्ष दिसतोय, म्हणजे त्याच्यामध्ये जान नाही, त्या बिफोर आफ्टर फोटोमध्ये तसं दिसतंय. पण जसं जसं तुम्ही प्रॉपर पद्धतीने ते मेंटेन ठेवता तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती परत ग्लो यायला चालू होतं. तर असं काही नाहीये, प्रत्येक गोष्ट प्रॉपर त्याचे सकस आहार आहेत प्रत्येक गोष्टीचे. मगाशी सोंडकर सरांनी सांगितलं, प्रत्येक सुंदर दिसण्यासाठी स्किन बूस्टर आहे, त्याच्यापेक्षाही सुंदर दिसण्यासाठी विती लाईफचे प्रोडक्ट आहेत. प्रत्येक गोष्ट तुम्ही यूज केली तर तुम्ही बेटर अँड बेटर दिसाल. अँटी एजिंग कमी होतं, म्हणजे तुम्ही आहे त्या वयापेक्षा कमी वयाचे दिसता. यालाच खरी सुंदरता म्हणतात आणि ती सुंदरता मला या कॉलवरती मिळाली. तर thank you, thank you so much Jyoti ma'am and Latif sir, कारण त्यांनी आरोग्याचं दान मला दिलं आणि ते मी माझ्या पदरात पाडलं आणि ते घेत राहणारे आणि देत राहणारे. येस सर, thank you मला बोलण्याची संधी दिली.